नमस्कार, मी Sharad अ, Vairagar, M I lifestyle मार्केटिंगमध्ये डिस्ट्रिक्ट टीम कॉर्डिनेटर या याच्यावर काम करतो.
नमस्कार.
आज मी दामपुरी या गावामध्ये आलेलो आहे. दामपुरीमध्ये आमचे काम करणारे टीम कॉर्डिनेटर जगन्नाथ सूर्यवंशी सर यांच्या माध्यमातून <clears throat> आज या एक एकर गव्हासाठी आपण इथे एक जबरदस्त असा रिझल्ट घेतलेला आहे आणि हे रिझल्ट आपण गव्हासाठी घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आज या गव्हाला आपण कोणतं जरी आपण उपटलं तर इथं गव्हाच्या माध्यमातून जर बघितलं आपण तर बघा, एका ह्याला अजून आज किती फुटवे आपण याच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. बघा तुम्ही, एका माध्यमातून आपण पंधरा ते सोळा प्रकारचे आपण या ठिकाणी फुटवे आपण <clears throat> या गव्हाला घेतलेले आहेत. तर आपण या एकरभर शेतकरी इथं आपल्यापाशी उपलब्ध आहेत, आपण त्यांनाच आपण ते विचारू शकतो की बाबा तुम्ही आपण ह्या एकरभर गव्हासाठी तुम्ही काय वापरले आणि तुम्हाला हे वापरून कसं वाटतंय? बरं,
याला वापरले दोन भूक्षेत्र चार किलो
हां हां, एक एकरसाठी.
एक एकरसाठी.
बरं, तर तुम्हाला दरवर्षी अं, तुम्ही जे गहू घेता दरवर्षीपेक्षा ह्या तुम्हाला वाढ झाली दिसेल का?
हां, चांगली वाटायची.
बरोबर आहे.
हाव, कमी असतात.
दरवर्षी फुटवे कमी असतात, पण या यावेळेस तुम्ही Indiagroचं आपलं भूअस्त्र सुपर वापरलेलं आहे, बरोबर आहे.
हां, हो
एकरी तुम्ही दोन बॅग वापरल्यात, बरोबर आहे, दोन बॅग वापरल्यात.
हो, दोन दोन बॅग वापरले
तर आज ही ही परिस्थिती आहे की एका ह्याच्यापासून जर आपण बघितलं तर अजून अ- असंख्य असे फुटवे यांनी या ठिकाणी पाहायला भेटत असतील.
आहे.
एक नंबर एक असं भूअस्त्रचा रिझल्ट आहे. तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगणार?
चार किलो वापरलं सांगणार ना.
बरं, तर लोकांना तुम्ही सांगणार का बाबा हे आपले प्रोडक्ट इंडिया बरं,
हां, एकरी एकरी चार किलो वापरलं. हां, तुम्ही पण वापरा.
जबरदस्त, धन्यवाद.